गर्व से जनता कहती है सारी, है अपने नितिन जी गडकरी. भारती माँ की हस्ती ये प्यारी, है अपने नितिन जी गडकरी.
एक अत्यंत संघर्षशील अशा प्रकारचा युवा नेता, विद्यार्थी नेता अशी सुरुवात करणारे नितीनजी मजल दरमजल करत अत्यंत संघर्षातनं आज या भूमिकेपर्यंत पोहोचले आहेत. आणि खरोखर मी जर हे म्हटलं तर ते खोटं होणार नाही की आज आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या कॅबिनेटमध्ये सगळ्यात जास्त या देशामध्ये ज्या मंत्र्याला सगळे राज्य बोलवतात आणि ज्या मंत्र्याकडे सगळे राज्य आणि मुख्यमंत्री गेल्यानंतर अक्षरशः त्या ठिकाणी पूर्णपणे संतुष्ट होऊन येतात, अशा प्रकारचे नेते म्हणजे माननीय नितीनजी आहेत. The most performing minister अशा प्रकारचे नितीनजी. या आमच्या नेत्याला ईश्वराने उदंड आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि त्यांच्या हातून अशीच देशसेवा घडत राहावी अशा प्रकारची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो.